नमस्कार, मी मृणाल, MRUNOMATIC या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. यंदा गणपती 11 दिवसांचा असल्या कारणामुळे आपण ऐकत आहोत 11 दिवस 11 कथा. कथेचे नाव आहे महाभारत लेखन. ऋषी वेदव्यासांना महाभारत लिहायचं होतं, पण एवढं मोठं कार्य एकट्याने शक्य नव्हतं. त्यांनी गणेशाला विनंती केली, तू माझा लेखक होशील? गणेश म्हणाला, हो, पण माझी एक अट आहे. एकदा मी लिहायला बसलो की मध्ये थांबणार नाही. व्यास म्हणाले, ठीक आहे, पण माझी पण एक अट आहे. तुला प्रत्येक ओळ समजली कीच तू लिहायची. लेखन सुरू झालं. वेदव्यास सांगत होते. गणेश आपल्या वेगवान हाताने लिहित होता, पण अचानक गणेशाची लेखणी तुटली. अट मोडायची नव्हती, म्हणून त्याने क्षणाचाही विचार न करता स्वतःचा दात तोडून लेखणी बनवली आणि पुढे लिहित राहिला. अशा प्रकारे गणेशाच्या बुद्धिमत्ता आणि दृढ निश्चयामुळे महाभारताचा हा विराट ग्रंथ पूर्ण झाला. शिकवण: अडचण आली तरी मार्ग शोधा. जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणतंही मोठं काम पूर्ण करता येतं. धन्यवाद.